ऐकायला येते तुला हा पाणी आणि येत हो आणते हे क्या तुला एका हक्का दावा देता येत नाही का काम करत होते तू इग्नोर करू नको एवढी मोठी नाही जाईल तू चल तिकडे बरं मी काय म्हणते हे काय पाणी पाणी मग कांड्यातून आणलं काय दार पाणी आणता येत नव्हतो ती कामाच्या गडबडीत चुकून राहिलं पी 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 कामाच्या गडबडीत बाकीच बरं सुस्त काय तू तू ते आज आपण जेवायला बाहेर जाणार ती बरं देणार राहिलं मी निस्त एक शब्द बोललो नाही की ती देणार राहील तुझ्या तुला मानलेला इथं तू काय केलं फोन केला घरी केला का के घरी फोन तू मी केला होता मी काय मागितलं होत खाली काय मागाय बघ काय मागितलं होत गाडी गाडी डोकं पुढे पुढे डोकं तुझा पंधरा वीस दिवसात त्यांचे पंधरा वीस दिवस कस काय पंधरा पंधरा दिवसात पुढे ढकल देत कस काय ढकल देत दे तो तू राहायचं नित जायचं किथ आता जरी पंधरा दिवसात काम नाही झालं तर तू आणि मी तोपर्यंत जेवायचं नाही इथं गलाब गोन खायचं हाता करता भरोसा नाही वाटा असं चिडलो तुझ्या मला खायला मला का तसं जाणवलं उलसक जरी तू मी हात उठ बघू न वहिनी डबा झाला का माझा हा झाला फक्त चपात्या राहिला तेवढा अगं काय बाई आहे तू तुला माहिती आहे रोजचा टायमिंग माझा मी कधी जाते ऑफिसला अजून चपात्या नाही झाल्या बाई तुझ्या ते डोकं दुखत होतं ना म्हणून जरा थोडा उशीर झाला बरं ठीक आहे गाडी पुसली का काल तू माझी काल नाही पुसली अगं तुला मी काल गाडी पुसायला लावली होती बरं मी लगेच पुसते चपात्या करू मी काय म्हणते हां मी तुमची एक साडी घेतली उद्या मला लग्नाला जायचं होतं घरात राहते माझं खूप डोकं झालं मग आवाज फिवास द्यायचा का हात धरायचं लगेच असाव चार माणसात हात धरले हात धरायला लागली डोकं काय रुग्णालय तुला का वाचले वाचल्या काय घरात काय काम सोडून दुसरं काय आहे का तुला काही खायचं गिळायचं झोपायचं एवढं सोडून हाय का मला खरंच त्रास होतोय त्रास होतोय मग गोळ्या ना गोळ्या खाऊन बघ ना का लगेच सगळं पाहिजे मनाने आराम कर ना इथं काय बसली दरवाज्यात तिथं झोपवा गप मग मला खूप काम आहेत मला एकदा दवाखान्यात घेऊन झाला हा गाव सोस जरा हा गाव तिथं एखादा दुसराच रोग निघले कोणी बरं पाच पन्नास हजार खर्च आलो हा काय नाही झालं तुला सगळं तर चांगलंही पाण्यामाला हो हा, नीट काना चालायचं हा ठेव तिथं इथं बाकी ज्यांच्याच भानगडी कुठं निघाली मी जा लाग तुला मंग जी शि ड्रायवर गेलाय पळून इथं मरणार टेन्शन आहे माझ्या माग धर दाब माझं जीव आहे का जोरात दाब मग आणि गोळ्यात तू खायच्या खाल्ल्यात का खाल्ल्यात ना मग गप्प गब... आता एवढं डोकं झालं ना गप्प पडायचं खाल्लंय का हा नाही तर ती शिळे भाकर फिकर असले ती तुकडे फिकडे करून का नसल तुला स्वयंपाक करता येत मी आलोय बाहेरून खाऊन बाजाल तू परत फोन केला मोबाईल कुठे तुझा हा केलं फोन घरी का विसरून गेले थोडच हाय ना आता विसरून गेली म्हणलो तू एक काम कर माझ्यासमोर लाव चल माझ्या वडिलांना टेन्शन आहे रे तेव्हा ताऱ्याकडे काय टेन्शन आहे त्यांना त्यांना जर सारखे सारखे पैसे मागितले त्यांनी काय करायचं नुसतं म्हणायचं का जावाय आम्हाला मुलासारखाय मग दिलं मग काय होत आजवर त्यांनी खूप दिलंय तुम्हाला काय दिलंय तू दिलेलं काढते दिले म्हणजे अवकात नाही का आमची आता इथंच उभं राहणार आहे का पुतळ्यावर मीच सकाळी चेक केलं मी आहे काय काय म्हणले तू मी आहे तुला गिन्यान का नाही हाय का आपल्याकडे काही तुला लक्ष देता येत नाही का आता ती खाली करायच जाऊन मी नाही मारतो यासोबत अजिबात नाही ठेवायच ती मला आनंद व्हायला पाहिजे उलट कस काय अनुकायातच काय नाही आपलं हाय का आपल्याकडे काही का का आप आप हा हाय का म का मत चालेल त्याच्याकडे लक्ष कोण द्यायचं उद्या दुखलं पिकलं रडायचं नाटक रडायचं काय नाटक तुला गोडीत सांगतोय माया परस्पर जायचं आणि ती खाली करून यायचं नाही तर तू मीन थोबाडे हो अजिबात थांब वाटत नाही तू या पशी मला <laughs> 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 तू कशी आहे मी पण एकदम बरी आहे काही नाही ते मी यांच्या बरोबर हॉस्पिटल ला आलेले इकडं का ग काय होतंय काही <laughs> <थे? laughs> नाही थोडस नाही डोकं दुखल तरी मला हॉस्पिटलच घेऊन आले पाहून आले काळजी करतात बघ तुझी आणि तुझा आवाज का ग बदलला एवढा ते डोकं दुखत होत ना म्हणून बरं ऐका ना पप्पा ते मी तुम्हाला बोलले होते पैशाचं ते झालं का तुमचं काम करतो मी करतो एक दहा पंधरा दिवसात होईन बर का तेवढं जरा लवकर करा हा हा अगं माझ्या एक ठिकाणाहून पैसे येणार येणारे ते आलं की देऊन टाकतो ना मी पाहुणा काय बोललं का तुला नाही हो ते कुठे बोलतात उलट मीच त्यांना द्यायचं म्हणून हट्ट करते आहे बघ पाहुणे इतकं जीव लावतात ना तुला माझी तर काळजीच मिटली बघ सगळी खूप गो, जीव लावतात आणि इकडे कधी येणार आहे तू किती दिवस झाले बरे मी ठेवते पप्पा माझ नंबर आलाय <laughs> नवा फोन कधी घेतला तू माझ्या भावाने दिलाय मला नवीन हो आणि मी म्हणायचं मला साडी घ्यायची होती तेव्हा नव्हते तुझ्याकडे पैसे त्याने आणून दिले मला इथं बरं एक काम कर तुझा फोन मला दे माझा फोन जुना झालाय ग मला बाहेर जावं लागतंय तू काय घर कोंबड घरीच राहणार आहेस तो फोन मला दे मी सिम चेंज करून देते तुला उद्या आणून फोन पण त्यांनी आजच आणून दिलंय आणि मी तुम्हाला लगेच कसं ताई लगेच कसं देऊ म्हणजे तो पण खराब करून का आता काय देत नाही तर दे तो माझ्या भावानी दिलाय मग काय तुमच्या भावाने दिलाय तर द्या मला हे तुम्ही हा अधिकार गाजू माझा अधिकार आहेच तू आमच्या घरात राहतेस मी नाही तुझ्या घरात राहते ताई उलट तुम्ही तुमचं घरदार सोडून इथं राहत आहे काय ग हा लई झालीस का तू आ फालतू बाई कुठली शांतपणा करायचं नाही तू आमच्या घरात आहेस विसरू नकोस कळलं ना फोन घेऊन चालले तुझा मी ऐका <laughs> ताई <laughs> ना कधी भाऊ तो माझ्या भावाने दिलेला आहे तिकडे तुझा भाऊ घाल चुलीत आणि तू पण जा चुलीत परत अशी बोलीस ना माझ्याशी गाडीन तुला आली का काय म्हणले तु, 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 तु तु। तुला काय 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 झालं सांग सांग मला एका सांग तू तुला तुझ्या बापाच घरी काही अरे हा तुझ्या बापाच घरी कोण सुखाने तू माझ्या भावानी मला कालच मोबाईल दिलाय मग ते सुद्धा ते मागत होते म्हणून माझ्या तोंडून त्यांनी दिलं तुला कधी मोबाईल दिला तुम्हाला विचारलं की मोबाईल घ्यानी विचारलंय का आणि मला तोंड वर करून पण ती घराच्या बाहेर घर नको राह माझ्या अरे तू वापस घर काही आणि तुला मोबाईल घ्यायला पैसे आले मी पंधरा दिवसापासून तुला सांगतो एक गोष्ट केलं फोन तू काय आलं तेच म्हटलं मी पण मोबाईल घ्यायला पैसे तू थांब मी बोलतो ना आता हा काय मी केला होता फोन पण भाऊ अचानक आला बंधनला गेले नव्हते म्हणून तो घरी आलता मला भेटायला

मी चुकून नाही गेलो तू इकडे बघत होतो फक्त रागा जेव्हा बघत दादा आपण काहीतरी आता हिलय ना फाशी काही देऊन टाकू कोणाला कळलं नाही फाशी नाही फाशी नाही इथं गोळ्याचं एखादं ते काहीतरी ठेवू माझा बेल्टच राहून दे असा नको बेल्ट, बेल्ट काढ ना तुझा डाऊ तिने घेतले मी बेल्ट घालूनच नाही गेलो आपण बाहेरून येऊ हा बरं चल चल लवकर चल चल चल, चल नको थांबू चल अरे बघ इथं घरी मला काय माहिती नाही काय बाप्पा काय चेष्टा करता येणार आता त्यामुळे म्हणलं जा अजून ताईकडे आपल्या तुला तर आता घरबी चुकायला लागला तू चल काही दिवसाने आला ना कुठे तायडे माझी ही गे पिशवी ताई ताईडे हा आता सोलीतच असेल ताईडे ताई Ê Tây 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 đi Tây đi Tây đi काय झालं खालच फोनवर बोलले की बाप्पा माझशी ताडे हे अरे खेळाडू ताडे माझ सोन्यासारखं लेखर अग काय झालं तायडे अग बाप मला एकदा तरी सांगायचं ना तू कुठ <laughs> <laughs> <दाशूटे। laughs> अगं लहानपणापासून तुला वाढवली ज्या मांडीवर खेळवली त्या मांडीवर <laughs> अगं काय आढळ होत तुझे बापाला एकदा सांगून तरी बघायचं तू <laughs> अगं पैसे भरली तर पैसे घेऊन आलतो तुझ्यासाठी <laughs> आता या दुबळ्या बापाला नाही जमलं लवकर पलूशी का व्हायला तुझ्यासाठी जीवाचा राल करून पैसे आणले होते अरे <laughs> माझी लेक गेली <laughs> काय करू त्या <थे> पैशाच <laughs> आता हॅलो सर तुम्हाला लोकेशन पाठवलंय लवकरात लवकर या बापू अरे काय झालं काय केलं आत्महत्य तुम्हाला सोडून कस काय केली तिला काल धावक नेऊन आणली मी का राखी पौर्णिमेला राखी पौर्णिमेला सारखे मानव होते कोणाला काय झाले तू स्वतःला का

सर कालच पहिला नवीन मोबाईल गिफ्ट केला होता सकाळपासून फोन करतो या काही फोन होतला नाही ते ना, म्हणून आम्ही थेटीत इथं आलो लिहालोत तिथं मोबाईल कोण यायचा मोबाईल हसली तर असे हा यात महत्त्वाचे नाही कोणी केलंय कसा केलाय सगळं लक्षणा सर <laughs> माझ्याकडे काय वागत मी नाही काय केलं मी तर <नाए> सांगताय का पोलीस स्टेशनला काय मी नाही काय केलं का माझ्या पोरीला मारल मी कशाला मारू तुमच्या पोरीला <laughs> अरे एवढं घरदार सोडून तुझ्यासाठी इथं आली होती <laughs> तुझ्याच महाराज इथं राहत होती <laughs> आओ मी नाही काय घेत मी कसलं येईस <laughs> काय कमी पडलं तुला काय कमी पडत होते तुला आहे दादा तुम्ही कायदा हातात घेऊ नका ऐका चला तुम्ही माझ्यासोबत सर यांना रादा मला अशी शिक्षा द्या ना पुढच्या शंभर वर्षात कुणी असं कृत्य नाही केलं पाहिजे Ha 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 ha